कर्जबाजारी शेतकऱ्याची गळफास लावून आत्महत्या, सवड येथील घटना. शेतीवर असलेल्या कर्जाला कंटाळून एका शेतकऱ्याने शेतातील गोठ्यात गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी रात्री अकरा वाजताच्या दरम्यान रिसोड तालुक्यातील सवड येथे उघडकीस आली. श्रीकांत गाडे वय अठ्ठेचाळीस वर्ष, राहणार सवड असे मृतकाचे नाव असून या प्रकरणी मृतकाचा मुलगा वैभव श्रीकांत गाडे वय चोवीस वर्ष याने रिसोड पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार त्याचे वडील हे दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता प्रयागराज येथून कुंभमेळ्याचे दर्शन घेऊन परतले होते. रात्री साडेनऊ वाजता जेवण करायला बाहेर जातो असं म्हणून ते बाहेर निघून गेले. रात्री अकरा वाजेपर्यंत ते घरी पोहोचले नसल्याने मुलगा व अन्य नातेवाईकांनी त्यांचा शोध घेतला. प्रथम त्यांनी सवड परिसरातील धाब्यावर जाऊन चौकशी केली, मात्र त्या ठिकाणी आढळून न आल्याने त्यांचा शोध घेत सवड शेत शिवारातील त्यांच्या स्वतःच्या शेतातील गोठ्यात जाऊन पाहिले असता दोरीच्या सहाय्याने श्रीकांत गाडे हे गळफास लावलेल्या अवस्थेत आढळून आले. याबाबतची माहिती तात्काळ रिसोड पोलिसांना देण्यात आली. रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार भूषण गावंडे व अनिल राठोड आपल्या कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचून मृतदेह शवविच्छेदनाकरिता रिसोड येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केला. श्रीकांत गाडे हे गेल्या अनेक दिवसांपासून शेतीवर असलेल्या कर्जामुळे नेहमी चिंतेत राहायचे. यातूनच त्यांनी आत्महत्या केली असल्याचे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. या प्रकरणी रिसोड पोलिसांनी मर्ग दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.